मंडळी नमस्कार. पीएम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने आता काही नियमावली लागू केली आहे. या अगोदर शासनाकडून शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे म्हणजेच पीएम किसान योजनेचे वर्षाला 6,000 रुपये इतके भेटायचे. आता याच रकमेमध्ये नवीन वाढ होऊन 12,000 होण्याची शक्यता वाटत आहे. तसेच शासनाचे देखील प्रयत्न चालू आहे. शेतकऱ्यांना या रकमेत आर्थिक वाढ होऊन शेतकऱ्यांना एका प्रकारे आर्थिक बळकटी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तर कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यासाठी आता या योजनेचा अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांच्या आधार कार्ड देखील अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी 2019 पूर्वी जमीन खरेदी केली असेल अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यापुढे जसे की वकील, डॉक्टर, इंजिनियर आहेत आणि जे आयकर भरतात, ज्यांना पेन्शन मिळत आहे त्यांना यापुढे पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लागावा या हेतूने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना 6,000 रुपये देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार या योजनेची सुरुवात डिसेंबर 2018 मध्ये करण्यात आली होती. तेव्हापासूनच शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये देण्यात येत असायचे. आता याच योजनेत आणखीन भर देऊन रकमेत वाढ करणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शासनाच्या नवीन नियमावलीनुसार ज्या शेतकऱ्यांना लाभ सुरू करण्यात आला होता अशा शेतकऱ्यांना आता सरकारच्या एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी यांच्यासह जे निवृत्त कर्मचारी होऊन पेन्शन घेत आहेत, जे आयकर भरतात, जे डॉक्टर, वकील, इंजिनियर, सीए, आर्किटेक्ट आहेत, इतक्यांना लाभ मिळणार असल्याचं, इतक्यांना लाभ न मिळणार असल्याचं केंद्र सरकारच्या निदर्शनातून दिसून आले आहे. त्यामुळे केंद्र सरकारने सध्या नवीन नियमावली लागू केली आहे. नवीन नियमामुळे अनेकांच्या या योजनेतून पत्ता कट होणार असल्याचं बोललं जात आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सातत्याने ई-केवायसी करण्याची गरजच काय? तर शेतकरी पीएम किसान सन्मान योजनेसाठी अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रे जोडूनच अर्ज भरला जातो, तर त्यांना या योजनेचा लाभही मिळतो. मात्र काही हप्ते मिळाल्यावरही पुन्हा ते शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्यासाठी सांगितले जाते. एकदा आवश्यक कागदपत्रे अपलोड केल्यानंतरही संबंधित शेतकऱ्यांचीच ती कागदपत्रे असूनही वारंवार ई-केवायसी करायला का सांगितले जाते? हा प्रश्न शेतकऱ्याकडून वारंवार विचारला जातो आणि शेतकऱ्यांसाठी केवायसी करण्यासाठी 7 दिवसाचाच कालावधी दिला जातो.
पंतप्रधान kisan samman योजना अंतर्गत अपात्र असलेल्या अपात्र लाभार्थ्यांची यादी कृषी विभागाकडे पडताळणी करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली असते. जे लाभार्थी पात्र असूनही त्यांचे नाव अपात्र यादीत आले आहे, त्या शेतकऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या गावातील कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधून पात्रतेसाठी आवश्यक ती कागदपत्रांची पूर्तता करावी. केंद्र शासन स्तरावरून त्या योजनेचा लाभार्थींचा पाठपुरावा करावा. त्यामुळे संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांनी यादीची पडताळणी करून 7 दिवसाच्या आतच कागदपत्राची पूर्तता करावी. त्यानंतर उर्वरित लाभार्थींची यादी अपात्र म्हणून शासनात कळवण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थी या योजनेपासून पात्र होणार नाही, असे कृषी विभागाने कळवले आहे. शासनाकडून पीएम किसान योजनेत काही नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. यापुढे कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेतून लाभ मिळणार असल्याचं म्हटलं जात आहे. आता सांगितल्याप्रमाणे जे आयकर भरतात, पेन्शनर आहात, व्यावसायिक आहात, पदाधिकारी आहात, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, असे स्पष्ट सांगितले गेले आहे. अपात्र लाभार्थींनी यादीची पडताळणी करूनच 7 दिवसाच्या आतच कागदपत्राची पूर्तता करावी, अन्यथा त्यानंतर उर्वरित लाभार्थींची यादी अपात्र म्हणून शासनात कळवण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थी या योजनेस पात्र होणार नाही. काय आहे नवीन नियम, काय आहे नवीन नियमावली नेमकी ती पाहूया. नंबर 1, लाभार्थ्यांच्या नावावर 2019 पूर्वी जमिनीची नोंद असावी. नंबर 2, 2019 नंतरची जमीन खरेदी खातेफोड बक्षीसपत्र असल्यास त्याला लाभ मिळणार नाही. नंबर 3, लाभार्थ्यांच्या नावावर 1 फेब्रुवारी 2019 नंतर वारस हक्काने जमीन नोंद झाल्यास लाभ मिळणार आहे. नंबर 4, कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी यापैकी एकच व्यक्ती पात्र ठरणार आहे. नंबर 5, लाभार्थी शासकीय, निमशासकीय, शासन अंगीकृत संस्था, स्वायत्त संस्थेचा कर्मचारी नसावा. नंबर 6, लाभार्थी शासनाचा कर्मचारी नसावा. नंबर 7, निवृत्ती वेतनधारक, पेन्शनधारक नसावा. नंबर 8, लाभार्थी नोंदणीकृत डॉक्टर, वकील, इंजिनियर, सीए, आर्किटेक्ट नसावा. नंबर 9, लाभार्थी आजी माजी खासदार नसावा. नंबर 10, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष नसावा. नंबर 11, लाभार्थी नोंदणीकृत व्यवसाय असणारा, सलग IT return, income tax भरणारा नसावा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीएम किसान योजनेमध्ये काही अडचण असल्यास मला कमेंट करून जरूर कळवा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.